मोजणी संदर्भातला चौथा प्रश्न, जर सरकारी मोजणी झालेली असताना सुद्धा आपल्या जागेत कोणी अतिक्रमण केलेलं आहे आणि तो ती मोजणी मान्य करत नाहीये, त्यावेळेस काय केलं पाहिजे?
आता सागर सर, बेसिक प्रोसिजर याच्यामध्ये कशी असते, आता मोजणी अधिकारी आले, त्यांनी मोजणी केली, त्यांनी हद्दी दाखवल्या आणि आपल्याला कळतं की जागेवरती अतिक्रमण आहे, तेव्हा तिथेच जे अधिकारी असतात, जे मोजणी अधिकारी असतात, ते लगत गटदारांना समज द्यायची प्रयत्न करतात की हा असा आहे, असा आम्ही मोजलेलं आहे, हे तुमचं क्षेत्र आहे, आम्ही असा रेकॉर्ड बसवलेला आहे. तरी ते नसतील ऐकत तर ते त्यांना सजेशन देतात की तुम्ही तुमची मोजणी करून घ्या.
बरं बरं हा, बरोबर आहे. हा.
पण इव्हेंच्युअली तुम्हाला माहिती आहे की जर माझ्याकडे क्षेत्र जास्त असेल तर मी का मोजणी टाकणार?
का मोजणी? असंच होतं नेहमी, त्याच्यामुळे वर्षानुवर्ष ते विषय प्रलंबित राहतो.
बरोबर. तर ह्या सिच्युएशन मध्ये पुढे जी प्रोसेस आहे ती थोडी लॉंग खेचल्या जाते. याच्यामध्ये उपविभागीय अधिकारी साहेब वगैरे सगळ्यांना, तहसील कार्यालय यांना इन्व्हॉल्व करून ती पूर्ण लॉंग प्रोसेस आहे.
याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट होते, म्हणजे आता आमचा जो टॉपिक आहे हा खूप महत्वाचा आहे आणि वादविवादाचा टॉपिक आहे. होतं काय की बऱ्याच वेळेस अधिकारी वर्ग त्या ठिकाणी असतात आणि त्यावेळेस तो जो जमीन ज्यांनी आपल्या जमिनीमध्ये अतिक्रमण केलेला असतो त्यांच्यासमोर तो हो बोलतो, सगळं ॲग्री करतो, परंतु तिथनं सगळे गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी परत तो ॲग्री करत नाही, असं पण होतं. त्याच्यामध्ये वादविवाद होतात.
याच्यासाठी सर जवाब पंचनाम्यांचा जो कॉलम दिलेला आहे, सरकारी लेखामध्ये जवाब पंचनाम्यांचा कॉलम आहे, त्याची प्रत घेऊन त्याच्यानंतर पुढे आपण प्रोसिजर फॉलो केलेली पाहिजे. जवाब पंचनामे होतील, ते सह्या तर देतील ना?
बरोबर.
त्याच्यावरती सह्या दिलेल्या असतात, तर त्यांनी मान्य केलेली असते. जर मान्य केली तर मग विषय संपून जातो.
होतं, पण तरी त्याच्यामध्ये काय होतं, कधी कधी विलंब होतोच. म्हणजे एखाद्याला नाहीच ऐकायचं तो ऐकत नाही. पण याच्यामध्ये मी तुम्हाला एक चांगला सल्ला देईल, कारण आम्ही अशा केसेसमध्ये बरंचसं काम केलेलं आहे आम्ही, बरोबर. तर तुम्ही अधिकारी वर्ग असतानाच किंवा ती जी परिस्थिती 2-3 दिवसाची असते, त्यांच्या माइंडसेट झालेला असतो, त्याच वेळेस कंपाऊंडचं काम त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी वाद आहे त्या ठिकाणी सगळे असताना लगेच कंपाऊंड तुम्ही करून घ्या, जेणेकरून तो वाद 99% तिथे मिटतो.
इव्हेंच्युअली सर, कंपाऊंड करणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही जेव्हा कंपाऊंड करायला घेता, 50-60% वाद तुम्हाला तेव्हाच कळता की इथे असे असे प्रॉब्लेम आहे. तर कंपाऊंड हे जे लोकांना असं वाटतं.